मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जी जाऊ लाखोंचा मोर्चा निघालाय करोडो लोक मुंबई मध्ये पोहोचणार आहेत मराठ्यांचं भगव वादळ अंतर्वादी सराठीतून जे निघालं पुण्यात त्या ठिकाणी विसावलं होतं ते आता लोणावळे मार्गे मुंबईकडे येईल ताकदीनं लोक आंदोलनामध्ये उतरलेले आहेत पण काही नतद्रष्ट लोक काही समाज विघातक लोक काही संघी मानसिकतेची लोक किती घाणेरड्या वृत्तीचे असू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे ते डुचक तिरळ बघतंय परंतु समाजात विष कालवण्याचं काम करतय हा माणूस आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेला आरक्षण थांबवलं आरक्षण रद्द करायला लावलं आता परत मोर्चे निघालेत सरकारकडे मागणी केली जाते पण हा माणूस विनाकारण जाणीवपूर्वक विष कालवण्याचं काम करतोय वाद लावण्याचं काम करतोय आणि याचा मास्टर माइंड कोण गुणरत्न सदावर्तीने किती हलकटपणा करावा याला एक मर्यादा असते हे सगळं का केलं जात आहे मोर्चा मुंबईत जाणार आहे ह्याच्या काय बापाचं काय रान कोण घेऊन जाणार आहे का याला काय या नुकसान होणार आहे का परंतु जाणीवपूर्वक काही करून टार्गेट करायचं आणि मी फार संविधानाचा अं लाडका अभ्यासक आहे हे दाखवून लोकांना मूर्खात काढायचा हा जो सदावर्तेचा कार्यक्रम सुरू आहे हा कुठल्या मानसिकतेचा आहे आणि याचा कोण पाठीरा काय हे महाराष्ट्राला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे मी सांगायची गरज नाही परंतु मला चर्चा तर करावी लागेल म्हणून सांगावं सुद्धा लागेल अरे मनोज जरंगे पाटलांसारख्या एक सर्वसामान्य माणसावर करोडो लोकांनी विश्वास ठेवला रस्त्यावर आलीत जमलेली फक्त नुसतं त्या सदावरतीकडे रागात बघितलं तरी ह्याचं असं जय भारत होईल पण तरी किती गुर्मी आहे ह्याच्या अंगामध्ये हा वेगळा म्हणजे मला असं वाटतं की का असं वागायचं किंवा का असं करायचं एवढी खुन्नस किंवा एवढी घाणेरडी वृत्ती कशासाठी तर ती त्याच्या विचारासाठी अरे जो माणूस डॉक्टर आंबेडकरांचं फक्त नाव घेतो जो माणूस संविधानिक मार्गाने कायद्याचा गैरवापर करतो संविधान संविधानिक मार्गाने काम करत नाही आणि ज्याची वकिलीची सनद मान्य न्यायालयाने रद्द केली तो काय पातळीचा आणि किती लायकीचा असेल हे जगजाहीर आहे तरी सुद्धा त्याच्या वैयक्तिक गोष्टीत कुणाला पडायची पण गरज नाही पण जाणीवपूर्वक इकडे काय विषय घालवतोय सदावर्तीने एका खाजगी चॅनेलवर जाहीर सांगितलेलं आहे तो अरेस एसचा आहे संघी मानसिकतेचा आहे आणि लहानपणापासून तो त्याच्यात वाढलेला आहे याचा अर्थ काय आरक्षणाला विरोध करणारा कोण आहे फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आरक्षणाच्या विरोधात केस कोणी दाखल केली होती तेच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हाणून पाडण्याचं काम कुणी केलं क्रॉस पिटिशन कुणी दाखल केलं होतं हे सगळं महाराष्ट्राला माहितीये हे सगळं तुम्हाला आम्हाला माहितीये असं असताना सुद्धा तो कुणाचा पाठी काय कोण वाचवत आहे सदावरतीला किंवा कोण सदावर्तेच्या पाठीशी आहे वाचवायचं तर लांबची गोष्ट राहिली तोच माणूस आरक्षणाचा लढा हा बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय हे मला आपल्याला सांगायचंय एक सप्टेंबरच्या दरम्यान जे आंतरवली सराटीमध्ये मा आंदोलकांना मारहाण झाली आणि जे काही प्रकार घडला होता त्या पोलिसांना दिलेला आदर्श आदेश ज्या व्यक्तीनं दिला तो व्यक्ती महाराष्ट्राला माहितीये मा तोच सदावर जर पाठीशी असेल तर एवढे लाखो लोक करोडो लोक येत आहेत आरक्षणासाठी स्वतःच्या न्याय हक्कासाठी पोरा पोराबाला न्याय हक्कासाठी इतक्या वर्षाचा लढा आहे तो आता कस ताकदीनं लढला जातोय एवढा असताना सुद्धा ह्यांना काय वाटत नाही एवढा असताना सुद्धा जाणीवपूर्वक विष कालवण्याचं काम बर मोर्चा याच्या अगोदर सुद्धा असंच केलं होतं भगतसिंह कोश्यारी ज्यावेळेस राज्यपाल होते आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही अवमानकारक वक्तव्य केलं होतं त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात असंतोषाची त्या ठिकाणी लाट पसरलेली होती आणि त्यावेळेस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे मोर्चे होते पुण्यात सुद्धा आपण पुणे बंद केलं होतं किंवा के संवैधानिक मार्गाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपली आंदोलन सुरूच होती त्यावेळेस सरकारच्या वतीनं मुंबईत आंदोलन त्यावेळेस पण ह्याचा विरोध होता हा सरकारचा बटिक म्हणून काम करतो सदवर्ते सरकारच्या अंगावर जर कोणी किंवा सरकारच्या विरोधात असेल तर हा लगेच पिसळून उठतो आणि बाकीच्या मोर्चाला ह्याचा पाठिंबा असतो बाकीच्या गर्दीला ह्याला काही अडचण नसते बरं याच कुणी काय वाकड केलंय याच्यात हायकोर्टात गेल्यामुळं काल सरकारला नोटीस पाठवली हायकोर्टाने माननीय न्यायालयाने नोटीस पाठवल्यामुळं सरकारच्या माध्यमातून पोलिसांनी आता जरांगी पाटलांना नोटीस दिली सगळ्या लोकांना तिथं परवानगी मिळणार नाही मग काय मुंबईच्या वेशीवर थांबायचंय का बरं लोक थांबतील का ऐकतील का कसं अडवणार तुम्ही लोक कसे आहेत का ही विचार करायचा नाही फक्त कायद्याचा दुरुपयोग करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीचा काहीतरी हे करायचंय कशासाठी तरी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलंय की मोर्चा घेऊन येऊ नका मुंबईकडे आपण चर्चा करू हे करू ते करू त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली अधिवेशन पण घेणार म्हणले मग कागदावर हे करून काय ते विषय पुढे जाऊ द्या पण दुसऱ्या बाजूला जर त्यांचाच एखादा माणूस सदावरतीला पुढे करून त्या तिराळ्या त्या भूमिकेतून जर विनाकारण सामाजिक समजा ते निर्माण करण्याचं काम करायचा प्रयत्न असेल तर किती वाईट आहे बरं हे कळत नाही का कुणाला याच्याकडे कुणाचं लक्ष नाही का, का जाणीवपूर्वक विद्वेषाचं राजकारण करण्यासाठीच हा सगळा कार्यक्रम सुरू आहे जाणीवपूर्वक विष कालवण्यासाठीच सदावरतीला सरकारने मोकळा सोडलाय बरं अशी किती लोक आहेत सरकारने मोकळी सोडलेली जी फक्त बोलण्यासाठी पोपट पंची करतायत नितेश राणे ते जे काही मोर्चे काढतायत त्याच्यावर सदावरती बोलणार नाही तिथं दातखिळी बसेल नाहीतर राणे त्याला तिथं जाऊन दोन प्रसाद देतील ते रा तिथं नाही बोलणार म इकडे बोलणार शेवटी हे सगळे एकाच विचारधारेचे किंवा पक्षाची माणसं आहेत आरक्षणाच्या लढ्यात सदावर्ते साहेब काय बिघडले तुमचं जर ते त्यांच्या भाकरीच्या आरक्षित हक्कासाठी लढत असतील बरं आज मराठ्यांचा मोर्चा आहे दोन चार दिवसांनी नंतर ते ओबीसी वाले मोर्चा काढणार आहेत मग ओबीसी मोर्चा काढल्या विरोध असणार का त्यावेळेस परत गप्प बसतात का तर सरकारमधले भुजबळ आहेत म्हणून म्हणजे इकडच विरोध करायचा तिकडं मात्र गप्प बसायचं हा डबल ढोलकी कार्यक्रम कशासाठी साहेब हा डबल ढोलकी नाही हा सुपारी वाजवण्याचा कार्यक्रम सदावरती सरकारची आणि त्यांच्या मास्टर माइंडची बरोबर त्या ठिकाणी सुपारी घेतात आणि मग विरोध करायला बाहेर बोंब पडतात आणि विनाकारण सामाजिक वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हाच एक शंभर टक्के शुद्ध डाव आहे बाकी काही नाही आणि याच्यामुळं सामाजिक विद्वेषाचं काहीतरी घालण हे होत आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्याचा जो मास्टर माइंड सरकार मधला नेता आहे त्याच्या आसपास काही मराठी नाही आहेत का ढिगाणे आहेत सगळे प्रस्थापित त्यांना काहीच राग येत नाही हो आपलाच माणूस कुणाला तरी पुढं करून त्या ठिकाणी आरक्षणाचा जो काही आहे त्याला खो घालण्याचा प्रयत्न करतोय ते म्हणत आहे बुजगावनं नाही सरकारच्या विरोधात आहे म्हणून आपण सदावरतीची बाजू अरे याला काय अर्थ आहे याला काही लॉजिक सुद्धा नाहीये पण हे चुकीचं आहे आणि चुकीचं म्हणण्याची हिंमत तरी मधल्या किंवा नेत्यांच्या आसपासच्या बच्च्यांना चेले चपाट्यांना असली पाहिजे हा माझा साधा सरळ सवाल आहे काय थंडी पडली आज पुण्याचा तापमानाची जर बघितलं तर अत्यंत निश्चं निश्चांकीय सकाळची प्रहर आहे अत्यंत थंडी आहे पुण्यामध्ये हजारो नाही लाखो लोक रस्त्यावर ह्या थंडी गारव्यात चालतायत राहतायत तिथंच खातायत पितायत झोपतायत लोणावळ्यात तर मोर्चाची वाट बघत रात्रभर लोक बसलेली होती याचा अर्थ काय पोटतिडकीनं लढा सुरे तुम्ही तो बदनाम करण्यासाठी खो घालण्यासाठी किंवा वितृष्ट आणण्यासाठी किती न्यायालयीन प्रकरण त्या ठिकाणी दाखल करून गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणार अरे अशाने त्या न्यायव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडेल अशा तुमच्या घाणेरड्या वृत्तीमुळं स्वार्थी सरकारी वृत्तीमुळं हे थांबलं पाहिजे आणि हा हलकटपणा सोडला पाहिजे हा सामाजिक विद्वेषाकडे घेऊन जातो तो झाला नाही पाहिजे हा आता चाललाय तो कुणी त्यांच्यापर्यंत पोचवावा का त्यांना सद्बुद्धी मिळावी एवढंच फक्त काय ती अपेक्षा आहे धन्यवाद जय जाऊ जय शिवराय